तर नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे, कारण अर्जुन सायलीच्या हाती साक्षीचं रिअल लोकेशन लागलंय. आणि आपण कालच्या भागात बघितलं होतं की प्रियाने अस्मिताला पाडण्यासाठी मुद्दाहून तेल सांडलंय आणि अस्मिता पडता पडता सायलीने तिला वाचवलंय. आज त्यापुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी आजचा भाग पूर्ण बघा. पण त्यापूर्वी तुम्ही जो माझ्या चॅनलला भरभरून प्रतिसाद देताय त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचे धन्यवाद आणि असा प्रतिसाद चालू ठेवा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मिळतील. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या भागाच्या सुरुवातीला आपण बघतो की अस्मिता तेलावरून घसरून पडणार तेवढ्यात तिला सायलीने वाचवलं असतं आणि सगळे तिला काळजीने विचारतात की अस्मिता तू ठीक आहेस ना. मात्र अस्मिता अजूनही शॉकमध्ये गेली असते की ती पडता पडता वाचली, मात्र ती म्हणते मी ठीक आहे. मग कल्पना तिला विचारते तू पडलीस कशी. मग अस्मिता सांगते तिथे काहीतरी सांडलंय. मग सायली जाऊन चेक करते, ती म्हणते इथे तेल सांडलंय आणि बऱ्यापैकी तेल सांडलंय. मग विमल जाऊन ते तेल साफ करते आणि ती म्हणते पूर्णाई मगाशी मी इथे बघितलं इथे तेल नव्हतं आणि आता कसं तेल आलंय. मग मात्र इकडे प्रिया विचार करते मनामध्ये की अस्मिता तोंडावर पडली असती ना खूपच भारी काम झालं असतं, म्हणजे सगळेजण सायलीला ओरडले असते. पण ती म्हणते अजूनही वेळ गेली नाही, मी हा आरोप सायलीवर आरामात टाकू शकते. मग ती लगेच सायली म्हणते सायली हे तेलाचं डब्बा तू इथे आणून ठेवलंस ना. ती म्हणते हो मी आणलं, पण ते आपल्याला ओवाळणी ताट करायचं होतं ना. प्रिया म्हणते गप्प बस, ते ओवाळणी ताट करायला अजून बराच उशीर होता, म्हणजे तूच हे तेल सांडलं इथे आणि तुला अस्मितेला पाडायचं होतं आणि अस्मितेच्या बाळाला काय झालं असतं तर. मग सायलीही चिडते, ती म्हणते प्रिया तोंडाला येईल ते बोलू नकोस. प्रिया म्हणते मी काय खोटं बोलते, हे तुझंच काम असणार. मात्र अर्जुन सायलीची बाजू घेत म्हणतो हे असल्या आयडिया माझ्या बायकोच्या डोक्यात कधीच येणार नाही. प्रतिमा सुद्धा म्हणते हो मला नाही वाटत की अस्मितेला पाडायला मुद्दाम सायलीने तेल सांडलं असेल, कोणी याच्यावर विश्वास ठेवणार नाही. मग अर्जुन पुन्हा म्हणतो ह्या असल्या आयडिया घरातल्या फक्त एकाच व्यक्ती डोक्यात येऊ शकतात, म्हणजे माझीच बायको ज्यावेळेस अस्मितेला तयार करायला गेली होती त्यावेळेस कोणीतरी नक्कीच हे केलं असेल. कल्पना सुद्धा म्हणते मीच चूक केली की ह्या मुलीच्या हातावर सगळा कारभार दिला. मात्र सायली तिला सांगायचा प्रयत्न करते की आई मी इथे नव्हते सुद्धा, मी तर अस्मिता ताईला तयार करायला गेले होते. मात्र कल्पना बरीच चिडली असेल, ती म्हणते नाही इतका हलगर्जीपणा तुझ्याकडे झालाच कसा, तुला कळत नाही का काय चाललंय घरामध्ये. मग प्रिया अजूनही साईड घेते, प्रियाला अजून जोश होतो, ती म्हणते म्हणजे सायली तू हे मुद्दामून केलंस, म्हणजे तुला अस्मितेला पाडायचं होतं आणि याच्यामध्ये अस्मितेचे बाळ गेलं बिलं असतं तर. आणि ती जेव्हा असं बोलते बाप रे बाप, सगळे घराच्या चेहरा घरच्यांच्या चेहऱ्याचे रंग उडतात. मग मात्र प्रतापला इतका राग येतो, तो म्हणतो तन्वी शांत बस, सायलीचा अपमान करण्यासाठी तू तोंडाला वाटेल ते बरळतेस.
कुणाचा असो नसो माझा सायलीवर पूर्ण विश्वास आहे, ती असं कधीही करणार नाही. आणि कल्पना, इथून पुढे आपल्या ह्या घरच्या मोठ्या सुनेला कोणीही कधीही काही बोललेलं मी बिलकुल खपून घेणार नाही, आत्ताच सांगतो. हिच्यासोबत तिचा हा बाप उभा आहे. आणि मित्रांनो, हे सगळं चालू असताना प्रिया मात्र ना ओठातल्या ओठात हसत असते आणि तिला अस्मिता बघते. ती मनात विचार करते, माझ्यासोबत एवढं काय घडलं आणि तन्वी मात्र हसते, म्हणजे तिला आता प्रियाबद्दल शंका यायला लागली आहे. आणि प्रताप पुढे म्हणतो, पूर्णाई तू सायलीच्या बाजूने बोलत नाहीये आणि तिचं अपोजही करत नाहीये, पण तुला माहिती आहे की घरात काय घडलं ते आणि कोण खरं आणि कोण खोटं आहे. तर मी आत्ताच सांगतो की इथून पुढे सायलीला कुणीही बोलणार नाही, सायलीसोबत हा तिचा बाप उभा आहे. असं म्हटल्यानंतर सायली पण फार इमोशनल होते. मग सगळं वातावरण थोडं शांत झाल्यानंतर पूर्णाई म्हणते, चला आता ओटी भरून घेऊया. मग लगेच प्रिया म्हणतो, पहिली ओटी मी, प्रिया म्हणते की पहिली ओटी मी भरणार, कारण मी असं माझी खूप चांगली मैत्रीण आहे आणि माझी ती आवडती नणंद, ती ओटी भरायला जाणार. तेवढ्यात पूर्णाई ओरडते, थांब, पहिली ओटी भरण्याचा मान ह्या घरच्या मोठ्या सुनेचा आहे. आणि असं जेव्हा म्हणते, बाप रे बाप, ती लगेच पूर्णाई म्हणते, अर्जुन तुझ्या बायकोला सांग ओटी भरायला. आणि असं म्हटल्यानंतर सायली जाम खुश होते, कारण आज तिच्या प्रतापने पण ती साईड घेतली आणि पूर्णाने पण तिला हा मान दिला. ती म्हणते, पूर्णाई म्हणजे तुम्ही मला हा मान देताय? पूर्णाई म्हणते, ह्या घरात जी परंपरा आहे की मोठ्या सुनेनेच पहिली ओटी भरली पाहिजे, म्हणून मी तुला हा मान दिलाय. मात्र सायली एवढी जाम खुश झाली असते की ती पूर्णाची पप्पीच घेते. <laughs> मित्रांनो, हा सीन खूप भारी होता आणि घरातले सगळे त्यांच्याकडे बघत असतात. मग मात्र त्यांचा कार्यक्रम सुरू होतो, सगळेजण ओटीवर भरतात आणि इथे हा सीन संपतोय. तिकडे मात्र महिपतच्या घरी महिपतची हत्तीवरून साखर ओटाय वाटायची तयारी चालू असते. तो म्हणतो, या तीस तारखेला मी ना हत्तीवरून साखर वाटणार, साक्षी एक हत्ती बुक कर. मात्र साक्षीला प्रियाने जरा डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार घातलेले असतात. ती म्हणते, प्रिया जर जशी म्हटली तसं झालं तर त्या अर्जुन सारीने पुरावे गोळा केले तर, अहो या दीड दोन वर्षामध्ये त्यांनी इतके पुरावे शोधले, ते पुरावे आपल्याला सुद्धा माहीत नव्हते. मग नागराज म्हणतो, काय वेळ लागला का तुला? अरे दोन वर्षात जमलं नाही ते आत्ता काय जमलं तुला एक महिन्यामध्ये? मात्र साक्षी म्हणते, नाही नाही, काही झालं ना तर काही होऊ शकतं, मला वाटत नाही की मी जेलमध्ये जावं. मग ती म्हणते, प्रिया प्रिया, जसं ते प्रिया प्रियाचं नाव घेत असते महिपत जाम चिडतो. तो म्हणतो, या प्रियाला ना हिलाच आधी मारून टाकलं पाहिजे, ही जर संपली ना सगळे सगळे म्हणजे सगळं व्यवस्थित होऊन जाईल. नागराज म्हणतो, अरे नाही रे बाबा, ती जगासाठी तन्वी आहे, विसरू नकोस, आपल्यासाठी जरी प्रिया असेल तरी. आणि ती त्या सर्वीर म्हणजे किल्लेदार आणि सुभेदारांच्या तिजोरीची चावी आहे, त्यामुळे तिला जपलं पाहिजे. आणि साक्षी सुद्धा म्हणते, हो तिच्याकडे तो आपला व्हिडिओ पण आहे, हे विसरू नका, आणि तो व्हिडिओ कुठे सेव्ह करून ठेवला ते आपल्याला माहीत नाही. नागराज सुद्धा म्हणतो, हो ना, तिला मारल्यानंतर तो व्हिडिओ तिने कोणाला पोस्ट करायची तयारी करून ठेवली असेल तर आपला अवघड काम होऊन जाईल आणि मला काय फाशीवर जायचं नाहीये. इकडे अर्जुनच्या रूममध्ये मात्र सायली अशी चिंताग्रस्त बसली असते, जे डोळ्यातनं अश्रू वाहत असतात. अर्जुन येतो, तो म्हणतो बायको बायको आज मी जाम खुश म्हणून तो सायलीला उचलून घेतो आणि डान्स करायला लागतो. मात्र सायली रडते हे बघून तो म्हणतो काय झालं तुला रडायला? ती म्हणते अहो हे आनंद अश्रू आहे, आज माझे बाबा मला परत मिळाले आणि पूर्णाने सुद्धा माझा मान मला वापस दिला. माझे म्हणजे मधुभाऊ नेहमी सांगायचे की पैशाच्या श्रीमंतीपेक्षा ना माणसाची श्रीमंती मोठी आणि मला नात्याची श्रीमंती हवी आहे. मग अर्जुन ना म्हणतो मग हे सगळं सांगत असताना प्रिया कुठे होती? ती म्हणते प्रिया जाऊ देवा, तिला माझे पैसे हवेत, तिला माणसं नको आहेत, मला मात्र माझी माणसं मिळाली, हे खूप भारी झालंय. आणि तेवढ्यात ना त्याच्या फोनवर चैतन्याचा फोन येतो. चैतन्य त्याला सांगतो अर्जुनला की त्या चैतन्य अर्जुनला सांगतो अरे त्या टेलिकॉम कंपनीला मी खूप वेळा बोललो यार, रिपोर्ट्स आज भे भेटतील, पण मला वाटतं ना तू रविराज सरांना फोन करावा, ते जर बोलले ना पटकन पटकन रिपोर्ट मिळेल. मग अर्जुन काय करतो, लगेच रवीला मेसेज करतो आणि त्याला हेल्प मागतो. तोपर्यंत मित्रांनो होतं काय, इकडे अस्मिता रूममध्ये अस्मिता विचार करत बसली असते. ती हा विचार करते की मला एवढं सगळं झालं असताना सुद्धा प्रिया म्हणजे तन्वी हसत का होती? आणि जशी प्रिया आतमध्ये येते ती म्हणते अस्मिता तुझी चोरीचा कार्यक्रम खूप भारी झाला. मात्र अस्मिता जाम चिडली असते. ती म्हणते मला काही व्हावं ते तेल म्हणून तूच सांडलं होतं ना तिथे. प्रिया म्हणते नाही ग, तू बघितलंस ना ते सायलीन सांडलं होतं, सगळे तुला बोलले पण ना. अस्मिता म्हणते मला मान्य आहे की ती मुलगी वेंदळी आहे, वेडी आहे, पण ती एवढ्या नीच थरात काही जाणार नाही. हे काम तुझंच आहे, कारण मी तुला बघितलंय दागिने चोरताना, उपवास मोडताना. एक एक लक्षात ठेव तन्वी, तू त्या सायलीला वाईट दाखवण्याच्या नादात जर माझ्या बाळाच्या मागे लागलीस आणि त्याला काही झालं तर तुझे मी असे हाल करील ना की अश्विन पण तुला वाचू वाचू शकणार नाही. म्हणजे मित्रांनो आता अस्मिताला सुद्धा प्रियाचा खरा चेहरा ओळखू यायला लागलाय की प्रिया कुणाचीच नाहीये, फक्त फक्त पैशाची आहे. म्हणजे येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला असं होऊ शकतं की अस्मिता पण सायलीकडे टर्न होईल असं दिसेल आपल्याला. बघूया पुढे काय करतात. आणि मित्रांनो इकडे अर्जुनच्या रूममध्ये ना सायली अर्जुन चैतन्याची वाट बघत असणार, कारण तो तर रिपोर्ट घेऊन येणार असतो. आणि अर्जुन म्हणतो मी त्याला फोन करतो, तेवढ्यात चैतन्य येतो आणि तो म्हणतो रिपोर्ट हे घे रिपोर्ट. आणि अर्जुन जेव्हा रिपोर्ट वाचतो त्याच्या चेहरा हसू मोडतं, म्हणजे ते रिपोर्ट ओरिजिनल आहेत आणि त्या दिवशी कुणाच्या रात्री ते कुठे होती हे आता आपल्याला कळेल. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. तर उद्याच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सायली, अर्जुन आणि चैतन्य जातात त्या रिसॉर्टमध्ये ते फुटेज बघायला, आणि ते फुटेज बघता बघता त्यांना कळतं की ते अकरा तारखेचं फुटेज आहे आणि खून झाला तेरा तारखेला. मग मात्र अर्जुनच्या डोक्यात लक्ष प्रकाश पडतो. तो म्हणतो अरे माझ्या आता एक लक्षात आलंय, म्हणजे खुनाच्या रात्री साक्षी ह्या रिसॉर्टमध्ये नव्हतीच मुळी, तिने ते अकरा तारखेचे फोटे तेरा तारखेचं म्हणून दाखवलंय. आणि तेवढ्या सायली पण अर्जुनला येऊन सांगते की अहो बाहेर मी प्रियाला बघितलं, म्हणजे आपण इथे आलो ही बातमी आता महिपतपर्यंत पोहोचली असेल, कारण ती मला चोरून चोरून बघत होती. म्हणजे आता येणाऱ्या मालिके येणाऱ्या मालिकेच्या भागामध्ये आपल्याला कळणार, कारण जजने त्याला तीस दिवसांचा वेळ दिलाय आणि आता मालिका एकदम स्पीड पकडेल एवढं मला कळतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करा. आणि मित्रांनो हा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि तुम्हाला काय वाटतं कमेंट.